Shahapur तालुक्यात दोन दिवस सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे Shahapur तालुक्यातील ग्रामपंचायत वेलोंडे अंतर्गत येणाऱ्या सापटेपाडा येथील त्र्यंबक पाचाळकर यांचे राहते घर पडले असून यामध्ये लाडक्या त्र्यंबक पाचाळकर, जनी पाचाळकर, शांता पाचाळकर आणि विजय पाचाळकर हे रात्री एकत्र बसले असताना अचानक घर कोसळल्याने घरातील व्यक्ती जखमी झाले आहेत. सदर व्यक्तींना उपचाराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र अघई या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. सापटेपाडापासून मुख्य रस्ता दोन किमी अंतर लांब असून या पाड्याला अजूनही मुख्य रस्त्यास जोडण्याकरिता या गावाला कुठलाही रस्ता उपलब्ध नाही. रस्ता नसल्याने गावातील व्यक्तींनी झोळी करून जखमी व्यक्तींना मुख्य रस्त्यापर्यंत घेऊन गेले व त्या ठिकाणावरून त्यांना सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. आत्ताच आलेल्या माहितीनुसार दवाखान्यात दाखल केलेल्या व्यक्तीपैकी जनी पाचालकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे समजते.
ते गाडी बसायसारखं आहे माणसं बसवत मोठ्या.
बॅटरी मारणार होतं.